लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आठ दिवसात नाशिक शहरात दोन हत्या झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. पहिल्या घटनेत आठ दिवसापूर्वी पस्तीस वर्षीय महिलेची हत्या करण्यात आली, तर दुसऱ्या घटनेत चार वर्षीय चिमुकल्याची हत्या करण्यात आली आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या प्रेयसीच्या मुलाने चपाती खाताना उलटी केल्याचा राग आलेल्या निर्दयी प्रियकराने घरातील गॅस सिलेंडरवर डोके आपटून खून केल्याची संतापजनक घटना पंचवटी परिसरात घडली. वेदांश वीरभद्र काळे असे या घटनेत मृत्युमुखी झालेल्या चिमुरड्याचे नाव असून दरम्यान त्याच्यावर पुणे जिल्ह्यात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी अगोदर पुणे येथील बिबवेवाडी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र घटना नाशिकच्या पंचवटीत घडल्याने हा गुन्हा पंचवटी पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला. या प्रकरणी संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे यांनी माहिती दिली.
पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये अ, गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन ऑब्लिक एक म्हणजेच जुन्या अ, भारतीय दंड संहिता कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे.
प्रत्येक भेट माशाल्लाह द्यायची.
यामध्ये सुरुवातीला अ, वेदांश काळे चार वर्षाच्या मुलाचा अ, मृत्यू झालेला आहे. सुरुवातीला ह्याच्यामध्ये ए डी आर दाखल झाला होता आणि सदरचा ए डी आर हा पुण्या अ, पुणे येथील एका पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता. तर त्याच्या तपासांती असं लक्षात आलं की वेदांश काळे याची आई आ, पल्लवी काळे तसेच ते महेश कुंभार हे दोघंजण लिव्ह इन रिलेशनमध्ये राहत होते आणि ते सध्या पंचवटी येथील श्रीकृष्णनगर अ, नाशिक या ठिकाणी राहत होते. सदरचा मुलगा वेदांश काळा काळे हा वारंवार उलट्या करत होता, म्हणून त्याच्या वडिलांनी म्हणजे जे काही मांडलेले किंवा लिव्ह इन रिलेशनमधला महेश कुंभार जो होता त्यांना त्याला हातानं आणि झाडूनं मारलं आणि त्या भीतीपोटी किंवा त्याला नंतर फिट येऊन तो मुलगा तिथंच अं, म्हणजे त्याचा मयत झाला किंवा तो हालचाल करत नव्हता म्हणून त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथून त्यांनी पुण्याला हलवलं आणि पुण्यामध्ये असं लक्षात आलं की तो मुलगा मयत झालेला आहे. त्यामुळे महेश कुंभार यांना जे अं, मारलं हातानं आणि झाडून त्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये आरोपी आम्ही महेश कुंभार यास अटक केलेली आहे.
याबाबत पोलीस तपास करीत आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.